ज्या पद्धतीने हे लवाद म्हणून नार्वेकर बसले होते किंवा त्यांना बसवलं होतं, त्यांची वागणूक ही स्पष्टपणे हे दर्शवणारी होती की यांची मिलीभगत किंवा यांचं संगनमत झालेलं आहे. आणि काल माझ्या पत्रकार परिषदेत मी एक शंका व्यक्त केली होती की लोकशाहीचा खून करण्यासाठी यांचं काही कटकारस्थान चाललं आहे का? कारण मी परत एकदा सांगतो की त्यांनी जाऊन आरोपीची भेट घेतली आणि एकदा नाही दोनदा घेतली. त्याच वेळेला हा निकाल अपेक्षित होता. मात्र आजच्या निकालामुळे एक गोष्ट आणखीन जरा प्रश्नांकित झालेली आहे की लोकशाहीची तर यांनी हत्या केलीच, पक्षांतर बंदी कायदा अधिक मजबूत करण्याच्या ऐवजी पक्षांतर कसं करावं अथवा पक्षांतराचा राजमार्ग कसा असायला पाहिजे हा त्यांनी आज दाखवून दिला.